शिगवण भात झाला, कुठे गेला तो?
वलंगला.
वलंगला.
हा.
वलंगला दुसरीकडे जात ना तुम्ही?
हा.
का हो तिकडे आता?
तिकडे जाते, आणतात नेतात.
हो का?
हा, ते परवडतं आपल्याला.
हां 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 आपलं नाव पूर्ण सांगा.
शांताराम देवजी शिगवण.
अरे वा.
हा.
कधी भात नेलेला?
पंधरा दिवस झाले.
हो का?
हो.
हां हां. काय मग बरं आहेत ना? काय बोलता?
हा, पाणी प्यायला या.
अं, पाणी का? आताच जेवण झालं.
आ?
आताच जेवण झालं.
होय का?
काय तब्येत म्हणते?
तब्येत बरी आहे.
आराम.
आरामात आहे.
हो का?
हा.
का हो?
हा.
तर हा, तुम्ही बरे आहेत ना? हो. आज गेला ना कुठं?
नाही कुठे गेलो, आज घरी जाऊ.
हो का?
हा.
सादेव शिगवण यांचा घर. मग शेतीवर आहे सध्या बंद?
बंद.
काय बोलता?
हा, कडधान्य केला हो.
कडधान्य केला?
केला.
काय बोलता, काय काय केला?
अ, पावटा, तूर, मटकी.
हो का?
हा, पावटा आपला हा, हरभरा, उडीद.
हं, हं. हो का? तुडीलची आंबेवाडी इथले सादेव शिगवण. चला येऊ मग.
हं, या.